शेतकऱ्यांना शेतीसाठी मिळणारे नवे तंत्रज्ञान. नाशिक मधील जैविक शेतीसाठी डॉक्टर रामनाथ जगताप यांची महत्त्वपूर्ण कामगिरी. नाशिकच्या उंटवाडी येथे चालू असलेल्या कृषीथॉनमध्ये कृषिदूत बायोहर्बल प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचे संचालक डॉक्टर रामनाथ जगताप यांची मुलाखत 25 नोव्हेंबर 2024 रोजी घेण्यात आली. जैविक शेतीला प्रोत्साहन देण्याच्या त्यांच्या उपक्रमामुळे ते सध्या चर्चेत आहेत. डॉक्टर जगताप यांच्या नेतृत्वाखाली कृषिदूत बायोहर्बल कंपनी 60हून अधिक हर्बल आणि जैविक कृषी उत्पादने तयार करते. शेतकऱ्यांना जैविक शेतीकडे वळवण्यासाठी आणि निरोगी जैविक उत्पादने निर्माण करण्यासाठी त्यांनी विशेष प्रयत्न केले आहेत. या कंपनीने जैविक कीटकनाशके आणि माती, पाणी व खतांचे परीक्षण करणारी प्रयोगशाळा सुरू केली आहे. या कंपनीला इकोसर्ट, DSIR आणि ISO सारखी आंतरराष्ट्रीय दर्जाची प्रमाणपत्रे मिळाली आहे. तसेच डॉक्टर जगताप यांच्या मालकीची आणखी एक कंपनी डिवाइन डेलिकेसी देखील आहे, जी 100% नैसर्गिक घटकांपासून तयार खाद्यपदार्थ रेडी टू ईट तयार करते. शेतकऱ्यांच्या सशक्तीकरणासाठी आणि जैविक शेतीच्या विस्तारासाठी डॉक्टर जगताप यांचे योगदान उल्लेखनीय आहे. त्यांच्या या अभिनव प्रयत्नांमुळे जैविक शेतीला नवे तंत्रज्ञान मिळाले आहे, असं मत कृषीथॉन मधील अनेक तज्ज्ञांनी व्यक्त केले. स्वातंत्र्य न्यूज नाशिक, न्यायासाठी लढणारी स्वातंत्र्याची बातमी.
तर आपण आज कृषिदूत प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचे संचालक जे आहेत जगताप सर, त्यांच्याशी बोलणार आहोत आणि कंपनीच्या प्रॉडक्टबद्दल आणि कंपनीबद्दल त्यांच्याकडनं माहिती घेणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
हां, कंपनीची सुरुवात आणि कंपनीच्या प्रॉडक्टबद्दल, कंपनीचे प्रॉडक्ट कसं युनिक आहे आणि किंवा ऑर्गॅनिक आहे, केमिकल रहित आहे, याबद्दल तुम्ही काय सांगू शकाल?
सर, कंपनीच्या सुरुवातीबाबत बोलायचं झालं तर मी 2006 साली कृषिदूत बायो हर्बल प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीची सुरुवात केली. या कंपनीची सुरुवात करण्यापूर्वी मी 10 वर्ष रासायनिक खतं, औषधं याचं माझं शॉप होतं आणि त्याच्यावरती कन्सल्टिंग हे मी करत होतो नाशिक जिल्ह्यात. या ठिकाणी द्राक्ष शेतीत कन्सल्टिंग करत असताना आणि रासायनिक औषधांचा व्यापार करत असताना मला प्रकर्षाने जाणवले की आपण आपल्या जमिनीला विषारी पदार्थ देत आहोत. आपण जर आपल्या जमिनीला आई मानतो तर आपल्या आईला आपण विषारी पदार्थ कसे देतो, ही माझ्या मनाला न पटणारी गोष्ट होती. त्यानंतर मी संशोधन सुरू केले आणि या रासायनिक पदार्थांना पर्याय म्हणून मी स्वतः काही कीटकनाशकं, बुरशीनाशकं आणि वृद्धी संवर्धके हे शोधून काढली. आजवर माझी 60 औषधांची पेटंट आहे शेती औषधांची आणि त्याद्वारे मी शेतकऱ्यांना बुरशीनाशक, कीटकनाशक, वृद्धिसंवर्धके आणि मायक्रोन्युट्रिएंट फर्टिलायझर हे सर्व मी ऑर्गॅनिक सर्टिफाईड म्हणजे सेंद्रिय प्रमाणित औषधं शेतकऱ्यांना पुरवत आहे. नाशिक म्हटलं तर नाशिक हा द्राक्षाचे कॅपिटल आहे आणि नाशिकमधून सर्व जगभर द्राक्षाबरोबरच भाजीपाला सुद्धा निर्यात होतो. हे निर्यात भाजीपाला आणि द्राक्ष फळं जे होतात त्याला रेसिड्यू मॅनेजमेंटचा फार मोठा प्रॉब्लेम येतो, कारण त्याच्यावरती रासायनिक औषधांचे अवशेष जर सापडले तर शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होतं. ती समस्या लक्षात घेऊन मी ही सर्व औषधं आमच्या वितरकांमार्फत शेतकऱ्यांना विकतो.
सर, अनेकदा असं बघायला मिळालं आहे की शेतकऱ्यांचा जे ऑर्गॅनिकबद्दल जो संभ्रम आहे की प्रोडक्शन क्षमता कमी होते किंवा उत्पादन पाहिजे तसं होत नाही आणि अनेक कीटकांचा प्रभाव होऊ शकतो ऑर्गॅनिकला, किंवा माझ्या आजूबाजूला शेतीचं जे केमिकल फर्टिलायझर यूज केल्यामुळे माझ्या शेतीवरती त्याचा परिणाम होणारा परिणाम काय होतो, मग याच्यामुळे ऑर्गॅनिक नकोच बाबा, तर ह्या गोष्टीकडे लोक कौल घेताना कमी दिसत आहेत. परंतु याच्याकडे लोकांनी कशा पद्धतीने यावं आणि याचा कसा बेनिफिट कमीत कमी दिवसामध्ये आपण कसं ऑर्गॅनिक आपण शेती करू शकतो याबद्दल काय सांगाल?
सर, तुम्ही अतिशय चांगला प्रश्न आणि महत्त्वाच्या विषयाला हात घातला. या ठिकाणी लोकांमध्ये हा जो गैरसमज आहे, ऑर्गॅनिक औषधं महाग असतात, दुसरी गोष्ट ऑर्गॅनिक औषधांचे रिझल्ट मिळत नाही आणि त्याहीपेक्षा ऑर्गॅनिक औषधाचे खरोखर उपलब्ध आहे का, अशी जी शेतकऱ्यांमध्ये संभ्रम आहे आणि उत्पन्न कमी होतं, हा एक मोठा मोठा संभ्रम आहे. हे पूर्णपणे चुकीचे आहे. ऑर्गॅनिक फार्मिंग हे एक शास्त्र म्हणून जर घेतलं तर त्यासाठी ऑर्गॅनिक सर्टिफाईड औषधं त्याच्या गुणवत्तेवरती पण फार महत्त्वाचं आहे. गुणवत्तायुक्त जर ऑर्गॅनिक सर्टिफाईड औषधं जर वापरली तर आपलं उत्पन्न हे निश्चित 20% वाढतं. लक्षात घ्या, 20% उत्पन्न वाढतं, तुमचा जो उत्पादन खर्च आहे हा 30% कमी होतो आणि तुम्हाला जे समाधान पाहिजे असतं ते आपल्याला आपली जमीन. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळेस तुम्ही रासायनिक औषधं वापरतात त्यावेळेस रासायनिक औषधायुक्त फळं भाजीपाला खाणारा ग्राहक जेवढा भरडला जात नाही, जेवढा रासायनिक औषधांचा संपर्क देत नाही, त्यापेक्षा जास्त तो शेतकरी त्याच्या संपर्कात येतो. त्यामुळे हे रासायनिक औषधांची शेती ही नेहमीच आत्महत्येची ठरते.
अतिशय सुंदर सर.